हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe channel आहे तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी लसूण घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे आणि दोन टमाटे घेतलेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर बघा आता हे कांदा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे. खूप छान रेसिपी आहे ही आणि पौष्टिक पण आहे, नक्कीच बघा व्हिडिओ पूर्ण माझा. तर कांदा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे. बघा पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आपला छान बारीक कट करून झालेला आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला लसूण पण छान बारीक कट करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण बारीक कट करून घेऊया पहिली. ह्या रेसिपीला मी वाटण नाही टाकत, काय नाही, फक्त कांदा आणि टमाटा, लसूण, कोथिंबीर एवढंच मी टाकणार आहे फोडणीसाठी. तुम्ही वाटण पण टाकू शकता, लसूण, खोबरं, थोडंसं अद्रक हे वाटून पण तुम्ही टाकू शकता. भाजी खूप छान होती याची. पाहू शकता कोथिंबीर पण छान बारीक कट करून झालेली आहे. तर आता लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, लसूण आपला छान बारीक कट केलं आहे मी. आता हे दोन टमाटे आहेत आपल्याला, हे पण बारीक कट करून घ्यायचे. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. आवडली तर मैत्रिणींना पण शेअर करा माझी रेसिपी ही.
दुसरा पण टमाटा असाच बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. ही मुलांना पण तुम्ही रेसिपी करून देऊ शकता, कारण ही पौष्टिक रेसिपी आहे. पाहू शकता इथे दोन्ही पण टमाटे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवूया. इथे बघा मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे छान रात्रभर मी भिजत घातले होते आणि सकाळी पाणी काढून दिवसभर ह्याला मोड आलेत छान. तर हे मोड आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. बघा हे मूग मोडाची उसळ केली ना मुगाची, खूपच छान शरीराला पण आपल्या चांगली असते. नेहमी करीत जा, खात जा आधीमध्ये तुम्ही. तर हे आपण आता स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. पाहू शकता मैत्रिणींनो, गॅसवर कढई ठेवली आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे तर त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, जिरं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात. कढीपत्ता छान तडतडला ना की त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. बघा मी बारीक कट करून घेतला होता तो लसूण, तो टाकून घे दिलाय. आणि हे छान एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर लसूण आपला छान परतला आहे बघा. त्याच्यानंतर मी एक कांदा घेतला होता बारीक कट करून, तो ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे. कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतला आहे बघा थोडा. त्याच्यानंतर मी एक इथे दोन टमाटे बारीक कट करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि टमाटे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. पाहू शकता मैत्रिणींनो, टमाटा कांदा आपला छान मस्त परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर पण आपल्याला छान हलवून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद टाकून घेते. आता लाल तिखट टाकायचे आपल्याला एक चमचा आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर कलरसाठी आपण टाकूया. आणि हे मसाले छान तेलावर परतून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपण हे मूग स्वच्छ धुवून घेतलेले ते ह्याच्यात टाकून घेऊया. आणि हे मूग पण आपल्याला छान परतून घ्यायचे, पाहू शकता. मूग आपले छान परतल्याच्या नंतर एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे शिजायपुरतं. ही भाजी आपल्याला जास्त पातळ नाही करायची, थोडीशी ओलसरच करायची. भाजीला आपल्या बघा थोडी उकळी आलेली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर एकदा परत भाजी आपल्याला छान हलवून घ्यायची.
आणि ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आपण. मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची. बघा, झाकण काढून मध्ये मध्ये चेक करायची. भाजी आपली शिजलेली आहे, थोडी कोथिंबीर टाकून घेऊया वरून आणि एकदा परत आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची बघा. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.